भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांसहित भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस महामंत्री ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे यांनी नगरपालिका शहर क्षेत्रातील निवासी केंद्राला भेट दिली. सांगली शहरामध्ये कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्यामुळे अनेक भागांमध्ये पाण्याचा शिरकाव झाल्याने अनेक कुटुंबे स्थलांतरित झाली असून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने निवारा केंद्रांची सोय केलेली आहे. या केंद्रांमध्ये जवळपास अडीचशे ते तीनशे लोक आहेत. यामधील जास्त नागरिक महिला आहेत. महानगरपालिकेच्या हिंदू मुस्लिम चौकातील शाळा क्रमांक सतरा, सह्याद्रीनगर शाळा क्रमांक तेवीस आणि दामिनी हायस्कूल येथे निवाऱ्याची सोय झाली असून या तिन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी भाजपा महिला पदाधिकाऱ्यांसह पदाधिकाऱ्यांसह निवारा केंद्रात राहणाऱ्या महिलांची विचारपूस केली. यावेळी महिलांना लागणारे सॅनिटरी नॅपकिन, लहान मुलांना लागणारे हगीज, औषधे आदी बाबींची पूर्तता करण्याकरता महापालिकेकडे पाठपुरावा केला. महापालिका प्रशासनाकडून लोकांची अत्यंत चांगली सोय करण्यात आलेली असून त्यांना सकाळचा चहा नाश्ता, दुपारचे जेवण, संध्याकाळचा चहा, संध्याकाळचे जेवण याची चोख व्यवस्था केलेली आहे. महापालिकेचे कर्मचारी त्यांची सेवा बजावत असताना काम करीत आहेत आणि आदरानं सेवा करीत आहेत. त्याचबरोबर महापालिकेच्या वैद्यकीय विभागाकडून त्यांच्या आरोग्याची तपासणी देखील होत आहे. तरी आणि पूरपट्ट्यातील लोकांना आवाहन केले आहे की महापालिका आणि महसूल प्रशासनाकडून अत्यंत चांगली व्यवस्था केलेली आहे. लोकांनी बाहेर पैसे खर्च न करता या साऱ्या गोष्टींचा लाभ घ्यावा. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील, सरचिटणीस उर्मिला बेलवलकर, अप्सरा वायदंडे, सोनाली सगरे, स्नेहल जगताप, स्मिता भाटकर, हेमलता मोरे, लीना सावर्डेकर आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
सांगलीमध्ये कृष्णा नदीची पातळी वाढल्यानंतर विशेष करून दत्तनगर, कर्नाळ रोड या भागातील सूर्यवंशी प्लॉट तसेच इनामदार प्लॉट या भागातील अनेक नागरिक महापालिकेच्या शाळा नंबर तेवीसमध्ये या ठिकाणी स्थलांतरित झालेले आहेत. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी येऊन आम्ही त्यांची विचारपूस केलेली आहे. त्यांच्या जेवणाच्या वेळेत येऊन ते जेवण कसं आहे, त्यांना आवडलं का, काही प्रॉब्लेम आहे का, हे सर्व बघितलेलं आहे. त्याचबरोबर सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या लो सर्व लोकांची चौकशी केलेली आहे. प्रशासनानं या स्थलांतरित झालेल्या लोकांना व्यवस्थितरित्या जेवण, चहापान किंवा सकाळचा नाश्ता याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे महापालिकेचे डॉक्टर्स देखील सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळा त्यांची तपासणी करतात. अनेक लागणाऱ्या गोष्टी त्यांना उपलब्ध करून देतात. तर या ठिकाणी अजूनही काही लोक स्थलांतरित होऊ शकतात. आपल्या महापालिकेचे सर्व कर्मचारी अत्यंत चांगल्या रीतीनं काम करत आहेत आणि या लोकांनी आम्ही येऊन चौकशी केल्याबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे आणि काहीही त्यांना अडचण लागल्यास त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा असं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे.